ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजां मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार आणि मी प्रमोद रंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी आपल्याकरता 92वा व्हिडिओ करत आहे आणि आजचा जो अनुभव आहे तो पुणे येथील एक भक्त श्रीयुत आनंद ताम्हणे यांच्याबद्दलचा आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग असं श्री आनंद ताम्हणे यांनी गुरुगौरिका पुष्प पहिलेमध्ये हा एक लेख लिहिलेला आहे आणि तो 275 ते 279 या पानांवर प्रसिद्ध झालेला आहे. आता या ठिकाणी त्यांनी कुठला महत्त्वाचा अनुभव सांगितला आहे तर तो या ठिकाणी त्यांनी त्यांच्या प्रपंचातल्या अडचणींच्या निवारणाचा कुठलाही अनुभव सांगितलेला नाही. किंबहुना मी असं म्हणेन त्यांनी सद्गुरूंकडे तशा प्रकारची काही अपेक्षा पण केलेली नव्हती. श्रीयुत ताम्हणे हे पुण्यामध्ये वास्तव्य करून असतात आणि त्यांचं मॅट्रिकचं शिक्षण झाल्यानंतर त्यांना एका तांत्रिक शिक्षणाची आवड होती, त्यामुळे त्यांनी सायन्स साईड निवडली आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात काहीतरी करावं अशी त्यांच्या डोक्यात एक कल्पना होती आणि ते झालं. पण दरम्यान कौटुंबिक परिस्थितीमुळे त्यांच्या वडिलांनी एक नोकरी सोडली होती आणि ॲटोमोबाईल या व्यवसायात त्यांनी पदार्पण केलेलं होतं आणि त्यांचं कॅम्प परिसरात एक दुकान होतं आणि ते दुकान चांगलं व्यवस्थित चालत होतं आणि त्यांनी डेक्कन परिसरात एक दुकान काढण्याचा निर्णय घेतला आणि कॅम्पमधलं जे दुकान आहे ते त्यांचे मोठे बंधू बघत होते, वडील आणि मोठे बंधू बघत होते आणि मग हे एक दुकान त्यांनी उघडायचं ठरवलं आणि डेक्कन परिसरातलं जे दुकान आहे त्याची जबाबदारी श्री ताम्हणे यांनी स्वीकारली. त्यांनी तिथे एक वर्कशॉप पण सुरू केलं काय आणि त्यांना त्या क्षेत्रात आवड होती, त्यामुळे त्यांनी ते दुकान चांगलं नावारूपाला आणलं. लौकिकदृष्ट्या तो चांगला काळ होता, त्यांना पैसे वगैरे पण चांगले मिळत होते आणि त्यांचं विवाह पण झाला.
आणि असं छानसं चाललेलं होतं. फार काही त्यांना समस्या होत्या अशातला भाग नाही आहे. हाती पैसा खेळत होता, तो पैसा बऱ्याच वेळा आपण कुठेतरी खर्च करावा म्हणून चांगल्या गोष्टी करतात, चॅरिटी करण्याकरताही त्यांनी त्याचा तो विचार केलेला होता. आणि त्या काळात म्हणजे ज्यावेळेस ते सद्गुरूंकडे आलेले नव्हते त्या काळात त्यांनी मला असं वाटतं ते सामाजिक कार्य म्हणून जायंट्स ग्रुप, लायन्स ग्रुप वगैरे असतं त्या याच्यातही त्यांनी काही काम केलेलं होतं. आणि दरम्यान त्यांचा विवाह झाला. दोघंही एकमेकांना अनुरूप होते आणि विवाह चांगला आला, अत्यंत सुखाने सगळं चाललेलं होतं. पण हा जो परमेश्वर आहे तो काही ना काहीतरी कुठेतरी उणीव ठेवतच असतो आणि त्याप्रमाणे एक उणीव त्यांच्याही या कुटुंब सौख्यात झालेली होती आणि त्यांना अपत्यप्राप्ती काही झालेली नव्हती तोपर्यंत. आणि मग त्याच्या चाचण्या वगैरे त्याने केली. त्या चाचण्यांकरता ते अमेरिकेला गेले होते. अमेरिकेला जाऊन त्यांनी चाचण्या करून घेतल्या आणि त्या चाचण्यांमध्ये दोघांच्यामध्ये काहीही दोष नाही असं आढळलं. आणि मग आता आपल्याला उणीव आहे ठीक आहे, पण आपण काहीतरी इतरत्र लक्ष वेधलं पाहिजे म्हणून सौभाग्यवतींनी काही दुसरा छंद जोपासण्याचं ठरवलं. आणि तो दुसरा छंद म्हणजे आध्यात्मिक मार्गातला त्यांनी अभ्यास सुरू केला. वहिनींनी, सौभाग्यवती ताम्हाणे वहिनींनी आध्यात्मिक मार्गातला एक हे केला. जन्म, मृत्यू, त्याच्यानंतर जे काही रहस्य असतं त्याबद्दल त्यांनी अभ्यास सुरू केला. साथ देती साध देती हिमशिखरे ही त्यांनी हे पुस्तक वाचलं. त्यानंतर त्यांना दोघांनाही हिमालयात जाण्याची इच्छा झाली. त्याप्रमाणे ते तिकडे बद्रीनाथ केदारेश्वराला देखील जाऊन आले. त्याच्यानंतर सौभाग्यवती ताम्हाणे यांना 16 सोमवारचं व्रत करण्याची इच्छा झाली आणि ते 16 सोमवारचं व्रत त्यांनी पार पाडलं. आणि उद्यापनाच्या दिवशी त्यांना जे काही मंडळी घरी उद्यापनाला आलेले होते तर त्यांच्यापैकी कोणीतरी एकाने आपल्या सद्गुरूंचा म्हणजे परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराजांचा त्यांना एक प्रतिमा भेट दिली. 16 सोमवाराचं व्रत, 16 सोमवाराचं व्रत आणि दत्त संप्रदायातील किंबहुना शिव परंपरेतील थोर सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचं फोटोरूपिणी जे त्यांच्या घरी आगमन झालं त्यामुळे त्यांना फारच आनंद झाला. आणि 16 सोमवाराच्या व्रताचा शिवाचाच महिमान आहे आणि शिवस्वरूपातल्या गुरुदेवांचं त्यांना प्रतिमा मिळाली, त्याचा त्यांना दुधात साखर पडल्याचा एक आनंद झाला. आणि त्या ठिकाणी त्यांना त्यावेळेस सद्गुरूंबद्दल त्यांना काही माहीत नव्हतं, पण आता ही फोटो आपल्याकडे आला आहे, मग आपण या सद्गुरूंचं दर्शन घ्यायला जायला पाहिजे. आणि मग त्यांना 1990 साली त्यांनी प्रथमतः वाडिया कॉलेजचे प्रिन्सिपॉल सुरू साहेब यांच्याकडे सद्गुरूंचा मुक्काम असताना त्या ठिकाणी त्यांना दर्शनाचा लाभ झाला. आणि मग त्यांनी तिथे दर्शन घेतल्यानंतर ते नगरला जायला लागले. नगरला गेल्यानंतर तिथलं वातावरण पाहिल्यानंतर त्यांच्या मनाला दोघांनाही एक सात्विक आनंद निर्माण झाला आणि एक वेगळंच काहीतरी आहे असं त्यांना वाटायला लागलं. वजळदा सौभाग्यवती ताम्हाणे या क्षेत्रात उतरलेल्या होत्या, आध्यात्मिक क्षेत्रात. श्री ताम्हाणे यांचा कल काही या क्षेत्राकडे जाण्याचा नव्हता. उलट त्यांचं जीवन म्हणजे छानपैकी आपण जगावं, छान खावं प्यावं, मौज करावी अशा प्रकारचाच एक त्यांचा विचार होता. ते नास्तिक नव्हते काय, पण आस्तिकही होते असं नव्हतं. देवळात गेल्यानंतर देवाला ते नमस्कार करत असत, पण नमस्कार तेवढ्यापुरतंच करायचं, बाकी काही त्यांच्याकडे हे नव्हतं. आणि त्यांनी स्पष्टच सांगितलं की देहाचे लाड पुरवणारा माणूस मी होतो, पण सद्गुरूंच्या सहवासात आल्यावर त्यांच्यात जो बदल घडला तो फार बदल घडला. नगरला एकदा गेल्यानंतर परत मी नगरला कधी जातोय असं त्यांना व्हायला लागलं, उत्सुकता वाढायला लागली आणि नगरला ते वारंवार जायला लागले. त्यांच्या दुकानाला म्हणतो बुधवारी सुट्टी असायची, ते बुधवारी त्या ठिकाणी जायचे आणि दर्शन घ्यायचे, दर्शन घेऊन परत यायचे. त्या ठिकाणी गेल्यावर सद्गुरूंचे जे दोन शब्द आहेत, एक वाक्य आहे, ते वाक्य ऐकलं की त्यांना फार अतीव आनंद व्हायचा. काय साधं सोपं वाक्य आहे की कसं काय चाललंय ताम्हाणे, असं सद्गुरू अत्यंत मृदू आणि वात्सल्यपूर्ण वाक्य उच्चारत असत. आणि ते उच्चारल्यावर श्री ताम्हाणे यांनी लिहिले की माझ्या अंगावर रोमांच येत असत की आजपर्यंत आपल्याला इतक्या गोड शब्दात आपल्याशी कोणीच बोललेलं नाही, कोणीच बोललेलं नाही. आणि ही जी गुरुमूर्ती आहे ती आपल्याशी एवढं वात्सल्यपूर्ण बोलते आहे. आणि मग तो मायेचा जो ओलावा आहे आणि गुरुदेवांचे जे कायम नेत्र आणि प्रसन्न हास्य असायचं, तर ते त्यांच्या मनात भरलं आणि सद्गुरू दर्शनाची ओढ वारंवार लागायला लागली त्यांना आणि ते जायला लागले. काय म्हणजे त्यांची वृत्ती देखील सात्विक व्हायला लागली आणि गुरुदर्शनाच्या आनंदाचं कारंज त्यांच्या मनात उडत उडत जायला लागलेलं आहे. कारंज उडण्याचा एक उल्लेख मी मागेही मला वाटतं श्रीराम कुलकर्णी यांच्या लेखातही केला होता. म्हणजे बघा, हे जे गुरुभक्त आहे ते एकमेकांचे काही त्यांनी अनुभव तेव्हा वाचलेले नव्हते, काही नव्हते, पण जे मनात आलं, त्यांच्याही मनात आलं, यांच्या मनात आलं, आनंदाचं कारंज उडणं म्हणजे सद्गुरू सहवास हा किती महत्त्वाचा असतो हे आपल्या लक्षात येईल. आणि मग त्या ठिकाणी एकदा जायला लागल्यावर, वारंवार जायला लागल्यावर त्यांना असं वाटायला लागलं की आपण काहीतरी सेवा केली पाहिजे. आपण नुसतं इथे येतोय, दर्शन घेतोय हे पुरेसं नाही आहे, आपल्याला सेवा करून काहीतरी आनंद मिळवला पाहिजे, असं या आनंद ताम्हाणे यांना वाटायला लागलं. या आनंद ताम्हाणे यांना वाटायला लागलं. आणि त्यात त्यांनी एकदा सद्गुरूंना आपल्या घरी येण्याची विनंती केली. सद्गुरूंनी ती मान्य केली आणि त्या घरी ते सद्गुरू तिथे गेले आणि त्यांनी लिहिलं आहे, तो आमच्या आयुष्यातला सुवर्ण दिन होता, सुवर्ण दिन होता. माऊलींनी आम्हाला अनेक आशीर्वाद दिलेले आहेत, त्याचं आम्ही वर्णनही करू शकत नाही असंही ते लिहिलेले आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की सद्गुरूंच्या दर्शनाने आमचा भाग्योदय झाला. आणि या ठिकाणी सद्गुरूंच्याबद्दल त्यांनी जे लिहिलं आहे ते फार महत्त्वाचं आहे की त्यांना सद्गुरूंची सेवा करण्याची इच्छा होती आणि ते स्वतः त्यांचं मोटार ऑटोमोबाईल हा व्यवसायच होता आणि त्यामुळे त्यांना उत्कृष्ट ड्रायव्हिंग करायला येत होतं. आणि मग सद्गुरूंना मनातला जो भाव आहे तो त्यांनी सांगितल्यावर एकदा त्यांना शंकराचार्यांना नगरला नेण्याचं एक काम त्यांच्याकडे आलं आणि त्यांनी शंकराचार्यांना नगरला सोडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्वतः गुरुदेवांना द्वारका इथे नेण्याचाही त्यांना एक अनुभव आहे, मिळाली, सेवा मिळाली. आणि त्यावेळेस त्यांनी स्वतःची जी मारुती 1000 अशी गाडी होती त्या गाडीमध्ये गुरुदेव बसले आणि त्यांनी तो प्रवास द्वारकेपर्यंत केला असं त्यांनी सांगितलेलं आहे. नवीन त्यांनी गाडी घेतली होती आणि सद्गुरूंच्या चरणस्पर्शाने आमची गाडी पावन झाली असं त्यांनी इथे लिहिलेलं आहे. हा फार महत्त्वाचा आहे. आणि हे सगळं आता हे वैभव जे आलं आहे, आता हे वैभव त्यांना आर्थिक विपन्नता नव्हती, त्यामुळे वैभव हे त्यांनी आर्थिक वैभव हा शब्द आर्थिक नाही आहे, वैभव हा शब्द आध्यात्मिक सेवेतला हे वैभव त्यांना मिळालं आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. आणि माझ्याकडनं वारंवार सेवा करावी हेही त्यांनी सांगितलं.
आता या ठिकाणी त्यांनी एक आवर्जून मान्य केलं आहे की मी देहाचे चोचले पुरवणारा माणूस होतो, पण सद्गुरूंच्या सहवासात आलो. सौभाग्यवती जेव्हा 16 सोमवार करत होत्या, आता ते म्हणजे कायस्थ मंडळी आहे ती, कायस्थ मंडळांना समिष आहार करणं हे काही नवीन नाही आहे, त्यांच्याकडे ती परंपरा आहे आणि त्यांनी केलं तर काही त्यात फार चुकीचं आहे अशातला अजिबात काही भाग नाही आहे. ते करतच होते. 16 सोमवारचं व्रत होतं तेव्हा ते थोडं बंद झालं होतं, पण नंतरही ते चालू होतं. पण सद्गुरूंच्या सहवासात आल्यावर हे सगळं आपोआप सुटलं, हे आपोआप सुटलं. म्हणजे त्यांना ते आता जे खाणं आहे हे ते जे समिष खाणं होतं ते त्यांनी बंद करून टाकलं. सद्गुरूंनी वारंवार आम्हाला सांगितले की माझ्या सहवासात अनेक लोक अपेयपान सोडतात आणि हे समिष जो आहार आहे तो पण सोडणारे मला बरेच लोक भेटलेत. पण यापैकी ताम्हाणे यांनी या ठिकाणी त्यांनी हे मान्य केलेलं आहे की मांसाहार आणि इतर लौकिक गोष्टी त्यांना आता मृतिका समान वाटू लागल्या आणि कोणतंही तडपण किंवा लालसा निर्माण न होता त्यांचा तो आहार संपूर्णपणे सुटून गेला. म्हणजे सद्गुरूंच्या सहवासात आल्यावर आता याला मी दोष आहे अशातला म्हणणार नाही आहे, कारण सद्गुरूंनी असं सांगितलं आहे की क्षत्रिय वर्ग जो आहे त्याला हे खायला परवानगीच आहे, त्यामुळे हा खाण्याचा पदार्थ आहे. पण आध्यात्मिक मार्गात ज्यांना यायचं आहे त्यांनी हा आहार शक्यतो करू नये असंही सद्गुरूंनी सांगितले. म्हणजे क्षत्रिय असूनही त्याला आध्यात्मिक मार्गात यायचं असेल त्याने आहार करू नये असं सांगितलेलं आहे. पण सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, पण यांनी ते त्यांचं स्वतः सुटलं म्हणजे खाणं सुटलं हे त्यांना फार कौतुकाचं वाटतंय आणि त्यांनी या त्यांच्या लेखामध्ये मान्य केलं. त्यांनी असंही लिहिलं आहे की सद्गुरूंनी आशीर्वादाने प्रपंच उत्तम चाललेला आहे आणि भगवंताविषयी प्रेम आणि त्याचं अस्तित्व हे 100% जाणवलं आहे आणि सद्गुरूंच्या रूपातच त्यांना तो परमेश्वर भेटलेला आहे असं त्यांचं सगळं म्हणणं आहे. आणि आता आनंदाचे डोही आनंद तरंग असा रोज त्यांना अनुभव येतोय असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. मला या ठिकाणी आवर्जून हा अनुभव सांगत असताना मला म्हणजे माझ्या वतीने मी आपल्याला सांगतोय की त्यांच्या प्रपंचात ज्या काही उणीवा होत्या त्याचा पाढा त्यांनी गुरुदेवांपुढे वाचला नाही.
त्याच्यावर मला काहीतरी आशीर्वाद द्या अशी कुठली मागणी त्यांनी या ठिकाणी केली आहे असं काही दिसत नाही मला. आणि ती मागणी न करता उलट मला किंवा माझ्या सौभाग्यवतींना श्रीचरणाची सेवा कशी करता येईल ही त्यांनी मागणी केली. असे फार थोडे लोक असतात की आपल्या वैयक्तिक जीवनातल्या उणीवांवर काहीतरी उपाय मागण्याऐवजी आपण श्रीचरणाची सेवा मागून घ्यावी असं हे फार कमी लोकांना वाटतं आणि त्यापैकी हे ताम्हाणे दाम्पत्य आहे असं मला वाटतं. मागे मी काही दिवसापूर्वी सौभाग्यवती ताम्हाणे यांनी पुणे ते नगर गाडी कशी चालवली, त्या गाडीमध्ये एक स्क्रू कसा पडायला आला होता वगैरे सगळा अनुभव सांगितलेला आहे. तर यावेळेस तो मी सौभाग्यवती ताम्हाण्यांचा अनुभव सांगितला. आणि हा जो अनुभव आहे हा माझ्या दृष्टीने भक्तवत्सलतेचा अनुभव आहे. भक्तवत्सलता म्हणजे काय असते सद्गुरूंकडनं हे आपल्याला या अनुभवावरनं कळतं की त्यांच्याकडनं योग्य सेवा करून त्यांना त्या सेवेचा आनंद दिला आहे सद्गुरूंनी, हे त्यांनी मोठ्या निखळ मनाने मान्य केलेलं आहे. असा हा ताम्हाण्यांचा अनुभव मी सांगितला आपल्याला. आपण थांबूया या ठिकाणी. श्री गुरुदेव दत्त.